काय काय यार, हे सुख आहे मित्रांनो, सुख. हे बऱ्यापैकी आता रिस्की झालेलं आहे. अरे बाप. सो सुप्रभात मित्रांनो, welcome back to channel. तर आत्ता वाजले परफेक्ट 5:45 आणि आपण आत्ता आलो आहोत नगर रोडवरती. इथूनच आपल्या ट्रिपची सुरुवात होते. ट्रिप पण आपण रिसेट करून घेतलेली आणि गाडीमध्ये ऑलरेडी फ्युअल अप करून घेतलेलं आहे. तर आज आपण जाणार आहोत वरंधा घाट. सो चला करूयात आपल्या या आजच्या ॲडव्हेंचर राईडची सुरुवात. गणपती बाप्पा मोरया. वेदर झालेलं आहे, हेच वेदर आहे मित्रांनो, ते आपल्याला प्रेरणा देतं की मॉर्निंगला सकाळी उठून राईडला जावा. आणि वेदर पाहू शकतात की इकडल्या साईडला तरी आपल्याला क्लिअर दिसते, बट ह्या साईडला थोडे थोडे आपल्याला ढग दिसत आहेत. आणि आज आपण चाललो आहोत वरंधा घाटला. सो आपल्याला तिकडे तर नक्कीच पाऊस लागणार आहे. एक लहानपणी ना शाळेत धडा होता रेनकोटचा, सो तशी आपली गत झालेली आहे सध्या. आपण हायवेला इथं साईडला थांबलेत का, पाऊस आला होता, सो रेनकोट घातलं आणि आता बघा वेदर एकदम क्लिअर होऊन गेलं आहे. बट ठीक आहे, हायवेला आपल्याला रेनकोटची गरज भासणारच आहे. बऱ्यापैकी आता गाड्याची आपल्याला सिंतोडे अंगावर येणार आहेत. सो मित्रांनो, ह्या ॲडव्हेंचरसाठी आपण सज्ज झालो आहेत आणि आता करूयात आपल्या राईडची सुरुवात.
सो चला, आता रेनकोट घातलेलं आहे, तर आता कुठे थांबण्याची गरज पडणार नाही. आणि कितीही पाऊस येऊ द्या, बस फक्त आपल्याला आपल्या गोप्रोची काळजी घ्यावं लागेल आता. म्हणजे तसं मी आज गोप्रोसाठी जुगाड केलेला आहे. मी तुम्हाला वरंधा घाटात थांबलो ना तर त्यावेळेस दाखवतो की काय जुगाड केलेला आहे. वायझरवरती पूर्ण पाणी थांबतंय, असं थेंब थेंब दिसत आहेत. मुसळधार पाऊस यायला पाहिजे भाई, तर कुठे इथं पाणी थांबणार नाही, नाही तर पुढचं काहीच दिसेना मला सध्या. ओहो, थोडं काळजीपूर्वक चालावं लागेल, काळजीपूर्वक भाई. 72 चाललाय आणि काळजीपूर्वक म्हणे. तर इथूनच आहे आपल्याला I think so. So हॅप्पीला एकदा येऊन देऊयात आणि त्याच्यानंतर जाऊयात. ओहो हॅप्पी, अरे बाप, येस येस भाई. तर आजच्या आपल्या टोटल राईडचा डिस्टन्स असणार आहे 120 किलोमीटर वन साईड. तर आत्तापर्यंत आपण ऑलमोस्ट 50 किलोमीटर कव्हर केलेलं आहे आणि जस्ट आपण आता कापूरवळपासून राईट टर्न घेतलेला आहे आणि आता चाललो भोर मार्गे टुवर्ड्स वरंधा घाट. छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार, welcome to Bhor. हा एक ॲक्च्युली भोरमधला शॉर्टकट रोड आहे, नाहीतर आपल्याला पूर्ण असा राऊंड मारून यावा लागतो. जर तुम्ही इव्हिनिंगच्या टायमिंगला येत असाल तर हा रोड अवॉइडच करा, बट ह्या टायमिंगला तुम्ही येऊ शकता तिथं. सध्या तरी सगळे रस्ते रिकामेच राहणार आहेत. रस्ता बघितल्यानंतर लक्षात येतोय थोडा थोडा रस्ता, <laughs> त्याच्यामुळे विचार करावा लागतो की भाई कुठं जायचं आहे. ही आहे भोर नगरपालिका आणि इथूनच आपल्याला हा राईट टर्न घ्यायचा आहे, तोच जातो सरळ त्या मेन हायवेला. So here we go. तर आपण आता आलो आहोत आपल्या महाराजांच्या स्टॅच्यूपाशी. रस्त्याचं बऱ्यापैकी काम चालू आहे इथं, थोडा त्रास होतोय, बट ज्यावेळेस आपण ह्या साईडला असं पाहतोत ना त्यावेळेस हे जे त्रास होतोय ना ते सगळं काही आपण विसरून जातो यार. ओ हो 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 हो, तर कुठून जायचं? तो आता आपल्याला इथंच मला वाटतं राजमाचीचा एक्सपिरियन्स येणार आहे असं वाटायला लागलं आहे. इथं खदान दिसते, त्याच्यामुळे आता पाठीमागचा व्ह्यू गेला आहे. ह्या खदानीमध्ये एक रस्ता आहे आणि त्याच्यामध्ये खूप जण जाऊन फोटोज वगैरे काढतात, ड्रोन शॉट्स घेतात, बट माहीत नाही ते किती सेफ आहे. तर मी तरी सजेस्ट करेल बाई की अशा ठिकाणी जाणं अवॉइडच करा. आपण लास्ट टू लास्ट वीकमध्येच राजमाचीला गेलो होतो आणि तिथं तर आपली इतकी वाईट परिस्थिती झाली होती ना की समजतच नव्हतं की गाडी कुठून चालवा, नेमकं रस्ता आहे कुठं. जर तुम्ही तो ब्लॉग जर बघितला नसेल तर मी त्या ब्लॉगची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, तर तुम्ही त्या ब्लॉगला नक्कीच पहा. काय काय यार, हे सुख आहे मित्रांनो, सुख. असं वाटतंय की आपण कुठेतरी काश्मीरला आलोय.
हे पाहू शकतात की बऱ्याच ठिकाणी ना रस्त्याचं काम चालू आहे. सो थोडं हळूनीच गाड्या चालवा. आपण कुठेतरी ब्रेकफास्टला थांबून घेऊयात, माहीत नाही पुढं ब्रेकफास्टसाठी काही ऑप्शन भेटते की नाही भेटत. हा जातो रस्ता सरळ वरंधा घाटला आणि हा जो लेफ्टचा रस्ता होता तो जात होता रायरेश्वर पठाराला, जिथंच आपल्या महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. हां हां, पूर्ण नदी भरलेली यार, तुडुंब भरून वाहते नदी. ओ हो हो, आपल्या बाईकला ABS म्हणून तरी बरं आहे, नाहीतर भाई अशा रोडवरती स्लिप होण्याचे चान्सेस खूप जास्त येतं. हा येस भाई येस, त्याच्यामुळंच मी असं शांततेत गाडी चालवतोय आणि तुला टायमिंगला इन्फॉर्म करतोय बाबा की कुठं कुठं पॅचेस येतं. आपले मित्र, आपले नाही, हे हॅप्पीचे मित्र आहेत ॲक्च्युली. हॅप्पीच त्यांना मिठी मारतो बाबांनो. तुम्हाला काय सांगा तो किस्सा की काय झालं होतं हॅप्पीसोबत. हॅप्पी बट तुला त्या किस्स्यानंतर काय वाटतं रे, काय वाटतं मित्र, सांग बरं. हां हॅपी, तुझा आवाज येत नाही रे बाबा, मला आवाज येत नाही, तुला सांगू वाटत नाही का या गोष्टी. आ इकडे पहा, पूर्ण भाताची रोपाची शेती आहे सध्या. अजून भात लावलेला नाही वाटतंय, सध्या रोपच बनवलेले आहेत. बट यार काय काय नजर आहे. हे आपल्याकडे पीक येत नाही ना, सो आपल्याला त्याची एक उत्सुकता राहते पाहण्याची. येस बाबा. अरे बाबा इथं पण अरे काय केलं यांनी शे यार, कार्यक्रम होऊन जाईन एखाद्याचा. ओहो ओय होय मित्रा. तर हॅपीची गोप्रोची बॅटरी संपलेली आहे, सो तो चेंज करेपर्यंत हा व्ह्यू पाहा. ही आहे नीरा नदी आणि त्या नीरा नदीवर बसलेला हा देवगड डॅम. हा सो मस्त व्ह्यू होता इथून. थोडा वेळ थांबलो, पाऊस आला गेला, थोडा टाईमलॅप्स घेतले, थोडे शॉर्ट्स घेतले आणि आता चालू केला आपला वरंधा घाटाकडला प्रवास. आणि ज्यावेळेस आता मी थांबलो ना त्यावेळेस मी गोप्रोची बॅटरी पण चेंज केलेली आहे आणि ती जी गोप्रोची बॅटरी चेंज करताना मला जे कष्ट लागले ना भावांनो विचारूच नका.
पुढे ऑलमोस्ट माझे 15 ते 20 मिनिट फक्त ती बॅटरीची एक चेंज करण्यासाठी गेले. तर वॉटरप्रूफमुळं भावांनो, वॉटरप्रूफमुळं, बाकी काहीच नाही. मान्सूनमध्ये आपल्याला असंच काहीतरी करत राहावं लागणार आहेत, नाहीतर भाई गोप्रो जायचा पाण्यात आणि आपला मीडिया मोड पण जायचा पाण्यात. सो थोडा काळजीपूर्वकच यूज करावा लागेल थोडा. ठीक आहे, टाईम गेला तरी चालेल, बट करावं लागेल ह्या गोष्टी आपल्याला. जुगाडवर तर सगळं काही काम चालतंय. आणि इथं पाहू शकतात की वरंधा घाटाची सध्याची परिस्थिती बऱ्यापैकी रस्ता वाईट करण्यासाठी खोदकाम झालेलं आहे, बट ते सध्या तरी अर्धवटच आहे, अजून पूर्ण झालेलं नाही आहे. आणि बऱ्यापैकी पूल बनवण्याचं पण काम चालू आहे वाटतंय, कारण की इथं जागोजागी हे असे ब्लॉक्स येऊन पडलेले इथं. अरे बाप, कोकणची माती इकडे आणून टाकली का काय? हा हा हा, सावकाश जाऊयात, गाडी इकडून तिकडे जातीये. मस्त ऊन पडलंय, सांभाळूनच चालावं लागतंय अशा ठिकाणाहून, कारण की खड्ड्यात पाणी साचलेलं आहे, त्यामुळे समजून पण येत नाही की खड्डा किती डीप आहे. बाकी हे पाहू शकता भावांनो, हे असं काम चालू आहे सध्या. सिमेंटचा रस्ता झालेला आहे वन साईड, वन साईड अजून काम चालू आहे. ओहो गोप्रो भावांनो, भाई क्यों कर रहे हो ऐसा, क्यों कर रहे हो? ये देखो, ये देखो, असं वाटतंय ना भावांनो की लडाखमध्ये आलो यार. ओ हो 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 हो, हळूनी भावा हळूनी, पूर्ण डोंगर कोरलेला आहे. मस्त यार मस्त, सिनिक रोड होणार आहे असं वाटायला लागलंय. ज्यावेळेस पण ह्या रोडचं काम होईल ना त्यावेळेस हा रोड पूर्ण असा ओय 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 ओय. हे असे खड्डे आहेत मित्रांनो जाग्यावरच. कुठून जायचं नेमकं? हेच मला बी तेच वाटतंय, मिडल से जाएंगे हम. आणि आत्तापर्यंत आपण कव्हर केलेलं आहे 90 किलोमीटर अंतर. त्याच्यातलं हे जो 30 ते 40 किलोमीटरचा पट्टा आहे तो आपल्याला कव्हर करण्यासाठी लागलेला आहे ऑलमोस्ट 1.5 तास. आपण लास्टच्या 3 तासापासून राईड करतोय आणि अजूनही आपण वरंधा घाटामध्ये पोहोचलेलो नाहीत. तर तुम्ही समजून घेऊ शकतात की रोडची कंडिशन कशी आहे इकडच्या.
ओ हो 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 हो, पूर्ण कोरडं झालं यार. आणखी हार्डली 1 ते 2 महिन्यात हा पूर्ण डॅम भरून जाईल. तर आता वरंधा घाटाची सुरुवात झालेली आहे. थांबलेलो आहेत हा व्ह्यू पाहून आणि इथे पाहू शकतात की छोटे छोटे वॉटरफॉल दिसत आहेत आणि हा समोरचा नीरा डॅमचा व्ह्यू. समोर तिकडं हॅप्पी दिसतोय आपल्याला. थोडे आपल्या इन्स्टासाठी यूट्यूबसाठी शॉर्ट्स घेतोय आणि त्याच्या पलीकडे पाहू शकतात की डोंगर दिसतोय, पण तो आपल्याला स्पष्ट दिसत नाही कारण की तिकडून पाऊस येतोय भावांनो. काय शांतता इथले. बस फक्त मला इथे ना पावसाचा, पक्ष्यांचा आणि हवेचा आवाज येतोय. ही अशी शांतता भावांनो आपल्याला पुण्यात नाही भेटत. असं वाटतं की अशा ठिकाणी एखादं घर असावं, म्हणजे आपल्या गावाकडलं घर पण असंच तलावाच्या ठिकाणी आहे, बट इकडं आल्याच्या नंतर त्याची किंमत समजते भावांनो. झाला पाऊस सुरुवात. ठीक आहे, आता पावसात थांबूयात, थोडा वेळ एन्जॉय करूयात. हे बऱ्यापैकी आता रिस्की झालेलं आहे. या साईडला काहीच दिसत नाही आपल्याला. सो जेवढं अंतर कवर होईल तेवढं कवर करूयात, नाहीतर आता गोप्रोला बॅगमध्ये ठेवूयात आणि डिस्टन्स कवर करूयात, कारण की आपल्याला Nanemachi waterfall ला जायचं आहे. सो तिकडं लेट नको व्हायला. हे असे तुम्ही पाहू शकतात की बऱ्यापैकी इकडे काम चालू आहे आणि ही जी लाल माती ही रस्त्यावर येते आणि त्याच्यामुळेच आपल्या टू व्हीलर्स इकडे तिकडे स्लिप होत आहेत. सो थोडं काळजीपूर्वक चालवा, जिथं कॉन्फिडन्स येतोय तिथंच गाडी पळवा, ते पण सावधानता बाळगून. आणि तिकडे पहा भावांनो, टाईम लॅप्स पण घ्यायची गरज नाही असं वाटतं, इतके ढगं फास्ट पळत आहेत. Look at this beauty guys.
का असे ठिकाणी मिस करायचे? पूर्ण लेअर बनलेला आहे. I don't know की किती जस्टिस करतोय कॅमेरा, बट शब्दात नाही सांगू शकत भावांनो. कुठं थांबावा आणि किती किती वेळ थांबावा काही समजतच नाही आहे. अजून तर आपण वरंधा घाटच्या मेन पॉईंटला पण गेलेलो नाहीत, त्याच्या अगोदरच आपल्याला हे असे नजारे पाहायला भेटते. तर समजतच नाही आहे की किती वेळ कुठं कुठं थांबावा. भावा अय भावा काय करतोयस? हे असे येड्या लोकांमुळं आपल्याला प्रॉब्लेम होतो. अवघड आहे यार. असो, घ्या आनंद. आतापर्यंत डोंगराच्या माथ्यावरतीच बस धुकं होते, बट आता आपल्याला समोर पण धुकं दिसायला लागलेले आहेत. सो थोडं काळजीपूर्वकच गाडी चालवावं लागेल. ओहो, काय काय वातावरण झालंय बाई. इकडे तर I think खोल दरी आहे भाई. काहीच नाही यार, काहीच दिसत नाही, काहीच विजिबिलिटी नाही आहे. थोडं हळूनी जाऊन देऊयात. पूर्ण वरंधा घाट भावांनो धुक्यात हरवला. निसर्ग कसा बदलतो ना हे पहा मित्रांनो. आतापर्यंत वेदर एकदम क्लिअर होतं, हे क्लिअर वेदर हार्डली 5 मिनिटात फॉगी झालेलं आहे. एका पाठोपाठ आपल्याला 3 असे वॉटरफॉल दिसत होते आणि भावांना आपल्याला जायचे त्या पॉईंटला. तिथे तरी सध्या फॉग एकदम क्लिअर आहे. सो जाऊयात लवकर. सो आपल्याला तिथून जो व्ह्यू दिसेल ना, क्लास असेल भावांनो. ओ हो भावांनो, काय आहे, वेदर पण क्लिअर झालेलं आहे, सूर्यदेवाचं पण दर्शन झालेलं आहे. सो फॉग बाबा आपले पळून गेलेले आहेत. सो आता आपल्याला जो नजारा भेटणार आहे ना भावांनो, ऑसम असणार आहे, ऑसम.
ओके, हां हां, ठीक आहे ठीक आहे ठीक.